रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. खाजगी शिकवणीमध्ये दोन मुलींमध्ये किरकोळ कारणावरून झालेला वाद एवढा टोकाला गेला की एका मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या आईला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आहे. धक्कादायक म्हणजे तू आता आमच्यासमोर नाक घास असं म्हणत एकानं महिलेचे केस ओढून तिचं तोंड फरशीवर आणि मारहाण करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीच्या पायावर जोरानं रगडलं. हातात रॉड दांडे घेऊन या महिलेच्या पतीला मारहाण होत असल्यानं ती पतीला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं त्यांना सोडण्याची विनवणी करत होती. मात्र आरोपींनी मारहाण काही थांबवली नाही आणि महिलेला देखील बेदम मारहाण केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप शिंदे आणि छाया शिंदे असं मारहाण झालेल्या पती पत्नीचं नाव आहे. संदीप शिंदे यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत असं म्हटलंय की त्यांच्या दोन्ही मुली एका खाजगी क्लासेसमध्ये शिक्षण घेत आहेत. दरम्यान मुलीचा तिच्या क्लासमधील दुसऱ्या मुलीसोबत वाद झाला होता. त्यानंतर त्यांच्या शिक्षकांनी मध्यस्थी करून त्या दोघींना समजावून सांगून गैरसमज दूर करून वाद मिटवला होता. त्यानंतर त्या मुलीचे वडील संदीप लंके हे संदीप शिंदे यांच्या दुकानावर येऊन तुझी मुलगी कुठे आहे, तिला मला मारायचंय, तिला समोर बोलव, तिनं माझ्या मुलीला क्लासमध्ये माफी मागायला लावून अपमानित केलाय असं म्हणून शिवीगाळ केली. त्यावेळी संदीप शिंदे यांच्या वडिलांनी दोघांमध्ये समजूत घातली आणि वाद मिटवला. वाद मिटला असतानाही मंगळवारी संदीप लंके पुन्हा संदीप शिंदेच्या घरी आला. यावेळी संदीप लंके आणि त्याची पत्नी त्याच्यासोबत दोन अनोळखी इसम हातात दांडके आणि रॉड घेऊन थेट घरात घुसले. तुझी मुलगी कुठे आहे, मला तिला मारायचंय असं म्हणून ते ओरडू लागले. घरात सुरू असलेला आरडाओरड ऐकून संदीप शिंदे यांची पत्नी घराच्या वरच्या मजल्यावरून खाली आल्या. तसेच माझ्या पतीला का मारत आहात असे बोलत असताना संदीप लंके यांची पत्नी हिनं शिंदेच्या पत्नीचे केस धरून तिला डोक्यावर आपटून तिला मारहाण सुरू केली. यावेळी शिंदे पती पत्नीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. यावेळी शेवटी शेजारच्या एका महिलेला धाडस करत संदीप लंकेला दरवाजा उघडण्यास लावला. दरवाजा उघडताच संदीप शिंदेच्या पत्नीनं घरातून पळ काढला आणि शेजारच्या घरात जाऊन लपल्या. तसेच पोलिसांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर पोलीस आले आणि गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.